नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आई भगवती लवकरात लवकर पूर्ण करो ही तिच्या चरणी प्रार्थना. आता बघा, आपण आपल्या मुलांसाठी एक उपाय करणार आहोत, तर तो उपाय कोणता आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ खूप छोटा आहे, तुम्ही संपूर्ण बघा. बघा, सोमवारी आहे ललिता पंचमी, तर या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी एक उपाय करणार आहोत. उपाय खूप जबरदस्त आहे आणि याचा परिणाम तुम्हाला लवकरच तुमच्या मुलांवर दिसतील. बघा, आता हल्लीची मुलं जी आहेत ती अजिबात आई वडिलांचं ऐकत नाहीत. आपण आपल्या वेळेस लहान होतो त्यावेळेस आपण आई वडिलांचं सगळं ऐकत होतो, सगळं शाळेत वेळेत जाणं, अभ्यास वेळेत करणं. आता कसं झालंय, मुलांच्या सगळ्या गरजा त्यांचं पालक वेळेत पूर्ण करतात, त्याच्यामुळे त्यांना अशी कसली जबाबदारीच राहिली नाही. आणि आता बघा, मुलं इतकी मोबाईलच्या आहारी गेल्यात की त्यांना मोबाईल खाली ठेवणं शक्यच नाही. आता बघा, ही चुकी आई वडिलांनी केलेली. म्हणजे बघा, आता मुलांना जेवण करताना सुद्धा लहान मुलांना त्यांची आई त्यांना मोबाईल लावून देते, मग ते चित्र बघत बघत ती मुलं जेवण करतात. ही खूप चुकीची पद्धत आहे. आणि मग नंतर त्याचे परिणाम दिसू लागतात की बाबा मुलं ऐकत नाहीत, चिडचिडपणा करतात, रगीलपणा करतात, अभ्यास वेळेत करत नाहीत, सांगितलेलं ऐकत नाहीत, त्यांना सतत टी व्ही किंवा मोबाईल अशा गोष्टी त्यांना लागत असतात. जर त्यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल, आत्तापासून जर त्यांना अभ्यासात त्यांची गोडी लावायची असेल किंवा अभ्यासात त्यांचं मन लागावं, त्यांनी मोबाईलपासून दूर राहावं, त्यासाठी आपल्याला त्यांच्यासाठी उपाय करायचा आहे. सोमवारी आहे ललिता पंचमी. असे असं तर प्रत्येक महिन्यातच ललित पंचमी असते, पण हा उपाय आपण नवरात्रीत आलेला आहे, त्यामुळे जर आपण हा उपाय आत्ता आपण केला तर याचे परिणाम आपल्या मुलांवर खूप लवकर होतात. म्हणजे आपण जो उपाय करणार आहे ना, त्याचा उपाय उपायाचा परिणाम आपल्या मुला मुलांवर होणार आहे. तर काय करायचं आहे बघा, या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने एम असं लिहायचं आहे. आता बघा, दर्भाची काडी आपल्याला पूजा भंडाराच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आणि जर ती काडी तुम्हाला जर नाही मिळाली तर तुम्हाला सोन्याच्या काडीने तुम्हाला जिभेवर जीभ बाहेर काढायची आणि त्याच्यावर एम असं लिहायचं आहे. ए वर एक मात्रा आणि त्याला अनुस्वार असा एम लिहायचा आहे. हा बीज मंत्र सरस्वती मातेचा आहे. तर याने काय होणार आहे, तुमच्या मुलांची बुद्धी अधिक तल्लख होणार आहे. म्हणजे जो त्यांनी कोणता अभ्यास केलेला आहे तो त्यांच्या पूर्ण डोक्यात राहणार आहे. बघा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, प्रत्येक दिवसाचं वेळेचं एक असं वेगळं महत्त्व असतं आणि ज्या त्या वेळेत आपण जर हे उपाय केलं तर त्याचे परिणाम आपल्याला दिसू लागतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने, बघा आता आपल्या कानात असतं त्या कानातल्यानी सुद्धा पाठीमागच्या दांड्याने आपण एम हा शब्द लिहू शकतो. तर ते कानातलं स्वच्छ धुवून घ्यायचं, गरम पाण्यातून काढून घ्यायचं आणि पटकन जिभेवर लिहायचं. बघा, आता लहान मुलं जास्त वेळ जीभ बाहेर काढू शकत नाहीत, थोडंसं वाकडं तिकडं आलं तरीही चालेल, पण अख्ख्या दिवसभरात तुम्ही कधीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. हा मंत्र सरस्वत सरस्वती मातेचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ओम एम रीम श्रीम क्लीम सरस्वते बुधजनने स्वाहा हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. तर हा अकरा वेळा म्हटल्यानंतर ना म्हणजे बघा आधी आपण आपल्या मुलांच्या जिभेवर एम हा लिहायचा आहे, त्यानंतर ना मी सांगितलेला मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. तर हा उपाय जर तुमची लहान मुले असतील तर तुम्ही स्वतः त्यांच्या जिभेवर करू शकता, लिहू शकता. आणि जर तुमची मुले मोठी असतील, कॉलेजला जात असतील तर त्यांनी स्वतःची स्वतः लिहून जर हा मंत्र म्हटला तर खूप फायद्याचं ठरणार आहे. त्याचबरोबर तुमची मुलं ज्या खोलीत, ज्या रूममध्ये अभ्यास करतात, म्हणजे बघा रूम एक जरी असली आणि ती ज्या ठिकाणी अभ्यास करतात तिथं सरस्वती मातेचा छोटा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे आणि एक मोरपिसारा तुम्हाला ठेवायचा आहे. याने काय होतं बघा, मुलांची अभ्यास करण्याची जे ठिकाण आहे तिथं सरस्वती मातेचा आपण फोटो ठेवणार आहे, तिथं मुलं जिथं अभ्यास करतात त्यामुळे त्या मुलांचं अभ्यासात ना लक्ष एकदम व्यवस्थित लागणार आहे. आणि बघा एकदा सरस्वती मा माता ही विद्येची देवता आहे आणि जरी सरस्वती माता आपल्या मुलांवर जर प्रसन्न झाली तर त्यांची अभ्यासात चिडचिडपणा होणार नाही आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत जाणार आहे. आणि बघा एकदा शिकून ते मोठे झाल्यानंतर ना लक्ष्मी तर आपोआपच त्यांना प्राप्त होणार आहे, म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसुद्धा त्यांना होणार आहे, लक्ष्मी मातेचा सुद्धा त्यांना प्रसन्न होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक महिन्यात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करायला तुम्हाला फक्त दोन मिनिट लागणार आहे. बघा तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या हळूहळू लक्षात येईल की आपल्या मुलांच्यात कितपत परिणाम होतोय आणि पहिली मुलं कशी वागत होती आणि आत्ता कशी वागतात. त्याचबरोबर तुमच्याजवळ जर स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर तिथंसुद्धा तुम्ही जाऊन मुलांना थोड्या वेळ बसवू शकता. बघा प्रत्येक रविवारचं बालसंस्कार तिथं होत राहतं, त्यामुळे तुम्ही थोड्या वेळ जर मुलांसाठी दिला, एक अर्धा पाऊण तास एक तास जर तिथं तुम्ही केंद्रात घेऊन गेला तर तिथं बघा गणपती अथर्व शीर्ष, रामरक्षा सर्व काही शिकवतात आणि ते आत्तापासून जर ती मुलं शिकली तर पुढं वाईट मार्गाने ती मुलं कधीच जाणार नाही. त्यामुळे तुम्ही हे बघा आता या उपायाला तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही. मधाची बाटली पंचवीस तीस रुपयाला मिळून जाते आणि सोन्याची काडी, असा एकही माणूस नाही की त्याच्याकडे सोनं नाही. तुम्ही हातातल्या अंगठीने जरी पाठीमागच्या साईडने असं जिभेवर एम लिहिलं तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे तेही नसेल तर तुम्ही हात स्वच्छ धुवून मधात बोट बुडवून जर तुम्ही एम लिहिलं तरीही चालेल. त्यामुळे हा उपाय तुम्ही सर्वांनी नक्की करून बघा आणि आपल्या मुलांवर ह्याचा कितपत परिणाम होतो ते बघा. आता बघा मुलं, तुमची मुलं जर पित नसतील, म्हणजे अंगावर पित नसतील, सहा महिन्याच्या पुढची मुलं असतील तर तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठी केला चालेल, पण एक सहा महिन्याच्या पुढं तुम्ही करू शकता, सहा सात महिन्याच्या पुढं, पण नक्की करून बघा ह्याचा परिणाम इतकं छान होतात ना मुलांवर, त्यांची अभ्यासात उत्तरोत्तर प्रगती होत जाते. त्यामुळे हा उपाय तुम्ही सर्वांनी नक्की करून बघा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ.